माझ्या परसबागेमध्ये ही दोन पपईची झाडं आहेत. त्यातील एका पपईच्या झाडाला अशी भरपूर फळे लागलेली आहेत आणि दुसरं जे छोटं झाड आहे त्या झाडाला मात्र भरपूर फुले आलेली आहेत, कळ्या भरपूर आलेल्या आहेत, पण याला फळ लागत नाही. तर हे नर पपईचे झाड आहे आणि या झाडाला फळधारणा होत नाही. मादी पपईच्या झाडाला असे एक एक फूल लागतं आणि त्या फुलाच्या मागे एक एक फळ लागतं. नर पपईच्या झाडाला असे गुच्छाने फुलं लागतात आणि याला फळं येत नाहीत. ही फुले ओमलतात आणि गळून जातात. अशा प्रकारे नर पपईचं झाड आणि मादी पपईचं झाड यातील फरक आपल्याला फुलांवरून, झाडाला जशा प्रकारची फुलं लागतात तशावरून सहज कळतो.